ही जी लाईन पाहता ना, ही ही सगळी सी एन जीवाली लाईन आहे. तर अगदी एका बोटाने देखील मी हे जे स्टेअरिंग आहे ना हे फिरू शकतो. आय लेवलला माझा कॅमेरा आहे आणि रस्त्याची कंडिशन. मित्रांनो, मी आलो होतो मारुती सुझुकीच्या शोरूममध्ये आणि मी त्यांना सांगितलं की माझं दहा ते पंधरा लाखाच्या रेंजमध्ये मला एक creta आणि seltos साईजची गाडी हवी. तर त्यांनी सांगितलं की आरामात मिळून जाईल. मी म्हणलं मला रनिंग कॉस्टसुद्धा कमी पाहिजे गाडीचं. तर त्यांनी सांगितलं की त्यांची गाडी पेट्रोलमध्ये एकवीसचं मायलेज देते आणि सी एन जीमध्ये जे आहे ते सत्तावीसचं मायलेज देते. पण मग मी म्हणलं की सी एन जीमध्ये मला बूट स्पेसमध्ये कुठलाही कॉम्प्रोमाइज नको आहे. तर त्यांनी सांगितलं पेट्रोल मॉडेलमध्ये तुम्हाला जेवढं बूट स्पेस मिळतो सेम बूट स्पेस तुम्हाला सी एन जीमध्ये सुद्धा मिळून जाईल. मग मी म्हणलं की हायवेला जर मला जायचं असेल, लाँग ट्रिप्स करायचे असतील तर त्यावेळेला सी एन जी इतकं सोयीस्कर नाही आहे. मग त्यांनी सांगितलं की आपल्याला पेट्रोलमध्ये स्ट्रॉंग हायब्रिडचं देखील ऑप्शन त्या कारमध्ये मिळतं. आता एवढ्या सगळ्या गोष्टी एकाच गाडीमध्ये ऐकून मी तर थक्क झालो आणि माझ्याप्रमाणे तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल की ही नेमकी गाडी आहे तरी कुठली. तर गाडी जी आहे मित्रांनो, गाडी आहे मारुती सुझुकीची victoris आणि victoris या गाडीची स्टार्टिंग प्राईस चालू होते दहा लाख पन्नास हजार एक शोरूमपासून. तर फीचर्स वगैरे जे आहेत, एक वॉक अराउंड व्हिडिओ तो मी तुम्हाला नंतर दाखवेन. सध्याला या गाडीला चालवून पाहूयात, ही गाडी नेमकी चालते कशी. हा जो थर्ड साऊंड आहे ना गाडीचा, तो टिपिकल मारुतीसारखा नाही आहे. असं वाटतं एक स्ट्रॉंग बिल्ड क्वालिटीवाली गाडी आपल्या हातात आली आहे. आणि हे जे सीट व्हेंटिलेशनचं फीचर आहे ते या ठिकाणी खूप चांगलं काम करते. गाडीचं जे स्टेअरिंग आहे, ड्रायव्हिंग सीटवरती बसल्यावरती सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जे कन्व्हेन्शनल मारुतीच्या बाकी गाड्यांमध्ये स्टेअरिंग येतं ना त्यापेक्षा थोडंसं वेगळं डिझाईन, जे की मॅच्युअर वाटतं, थोडंसं चांगलं देखील दिसतं. आणि ॲडजस्टमेंटविषयी बोलायचं झालं तर टिल्ट आणि टेलिस्कोपिक दोन्ही प्रकारचं ॲडजस्टमेंट आपल्याला या स्टेअरिंगमध्ये मिळून जातं. सुरुवात करतो गाडीच्या स्टेअरिंगपासून. गाडीचं जे स्टेअरिंग आहे ते स्लो स्पीडवरती खूप लाईट आहे. आता जर का तुम्ही पाहाल तर अगदी एका बोटाने देखील मी हे जे स्टेअरिंग आहे ना हे फिरू शकतो. पूर्णपणे जर गाडी थांबलेली असेल ना तर थोडंसं थोडंसं हलकंसं हार्ड जातं. हार्ड म्हणजे ॲज सच असं हार्ड नाही, पण आत्ता जसं फिरतंय ना त्याच्यापेक्षा हलकंसं हार्ड जातं. त्यानंतर गाडी जी आहे ती आता मी सध्याला खराब रस्त्यांवरती चालवतोय. गाडी पहा मित्रांनो, आता आय लेवलला माझा कॅमेरा आहे आणि रस्त्याची कंडिशन कॅमेऱ्यामध्ये इतकी अशी खास दिसत नाही, पण व्यवस्थित प्रकारचा खराब रस्ता. आणि या ठिकाणी जर का तुम्ही खड्डे वगैरे पाहिले तर मला कुठल्याही ठिकाणी ना असा कॉन्फिडन्स वगैरे लूज नाही होत. आणि गाडीचे जे सस्पेन्शन आहेत ते स्मूदर साईडवरती ट्यून केले गेलेले आहेत. आता जसं की हे छोटे मोठे खड्डे आहेत आणि खड्ड्यांमधनं मी गाडी टाकतोय ना, तर तो एक कुशनी इफेक्ट आहे. म्हणजे असं सस्पेन्शन जे आहेत ना, ते झटका वगैरे जो असतो खड्ड्यांमध्ये गेल्यावरती, त्या प्रकारचा कुठलाही विषय नाही आहे. आणि याच रस्त्यांवरती मी चांगली स्पीड जर मला मेंटेन करायची असेल तर ती देखील मी करू शकतो. त्यानंतर गाडीचं जे मायलेज आहे, पेट्रोलमध्ये तुम्हाला एकवीसचं मोठं मोठं मायलेज मिळतं. पेट्रोलमध्ये जे आहे ना स्मार्ट हायब्रिड जे सिस्टीम आहे तीसुद्धा काम करते. त्यानंतर सी एन जीमध्ये म्हणाल तर सत्तावीसचं मायलेज तुम्हाला सी एन जी मध्ये ही कार काढून देईल. आणि पेट्रोलमध्ये जे स्ट्रॉंग हायब्रिड येतं त्यामध्ये तुम्हाला अठ्ठावीस ते एकोणतीसच्या जवळपास चं जे मायलेज आहे ती ही गाडी काढून देईल. ऑटोमॅटिकमध्ये टॉर्क कन्व्हर्टर गिअरबॉक्स माझ्यासोबत आहे. आणि इंजिनबद्दल जर का सांगायचं झालं तर वन पॉईंट फाईव्ह लिटरचं naturally aspirated four cylinder B S six petrol engine आपल्याला या कारमध्ये मिळतं. जर तुम्ही याच गाडीचं हायब्रिड घेतलं तर हायब्रिडमध्ये तुम्हाला सेम दीड हजार सी सीचं मिळतं, पण त्यामध्ये तुम्हाला थ्री सिलेंडर इंजिनचा जो सेटअप आहे तो मिळतो. त्यासोबत तुम्हाला एक इलेक्ट्रिक बॅटरी आणि इलेक्ट्रिक मोटर देखील मिळते. ऑटोमॅटिक टॉर्क कन्व्हर्टर गिअरबॉक्ससोबत आपण थोडीशी ॲक्सेलरेशन टेस्ट करून पाहूयात. ॲक्सेलरेटर हार्ड प्रेस केल्यावरती गाडी जी आहे ना ती अगदी पाच पाच सहा सहा हजार आर पी एमपर्यंत ओढतं आणि हे इंजिनचं जे रेव हॅपीनेस असतं ते दर्शवतं. म्हणजे गाडीची जी आर पी एम लिमिट आहे, जे रेड लाईन मला वाटतं गाडीची सहा हजार दोनशेच्या नंतर आहे आणि तेवढ्या आर पी एमपर्यंत जाऊनसुद्धा जो पॉवर आहे तो लिनियर मिळतो. म्हणजे जसं जसं आर पी एम वाढतं तसं तसं कंटिन्युअस गाडी जी आहे ना ती ओढत जाते. कुठल्याही आर पी एमवरती आल्यानंतर तुम्हाला असं नाही वाटणार की गाडी गाडीची जी आहे ती पॉवर लॉस व्हायला लागली, या प्रकारचा कुठलाही विषय नाही आहे. लिनियर पॉवर डिलिव्हरी आहे आणि चांगली पॉवर आहे. त्यानंतर विजिबिलिटी वाईज विंडो एरिया जो आहे, जो ग्लास एरिया आहे गाडीचा तो मोठा आहे. ही जी स्क्रीन आहे इन्फोटेनमेंट तर ती पॉपअप स्क्रीन आहे, पण त्यामुळे काही विजिबिलिटीमध्ये अडथळा येत नाही. समोरची विंडस्क्रीन देखील मोठी आहे आणि ह्या ज्या साईड लाईन्स आहेत त्या थोड्याशा अशा बाजूला केलेल्या आहेत, त्यामुळं हा जो वाईड व्ह्यू अँगल आहे हा देखील आपल्याला मिळून जातो. आणि जी ज्या लेवलवरती मी बसलो आहे, जी सिटिंग पोझिशन आहे, सिटिंग पोझिशन तुम्ही तुमच्या हाईटनुसार ॲडजस्ट करू शकता. आपण सध्याला मी ज्या पोझिशनवरती बसलो आहे तर त्यावेळेला मला असं वाईड बोनट दिसतं, असं खूप जास्त स्लोपिंग नाही आहे जसं एखाद्या हॅचबॅकमध्ये वगैरे असतं. प्रॉपर एस यू व्हीमध्ये बसल्याचा फील तुम्हाला नक्कीच येईल. आणि ज्या प्रकारचं डॅशबोर्ड वगैरे दिलं आहे, जे स्टेअरिंग व्हील दिलं आहे, जी इंटिरियरची क्वालिटी आहे, जी डॅशबोर्डचं लेआउट आहे, त्यानुसार असं वाटतं की आपण एक प्रीमियम गाडी चालवतो. गाडीचं जे स्टेअरिंग आहे, स्टेअरिंगचं आपण रिटर्नेबिलिटी चेक करूयात. गाडीचं जे स्टेअरिंग आहे ते परत जागेवरती येतं का? तर अगदी ॲक्युरेटपणे गाडीचं जे स्टेअरिंग आहे ना ते परत जागेवर येतं. आणि त्यानंतर गाडीचं स्टेअरिंग आता जसं जसं स्पीड वाढते त्यावेळेला गाडीचं जे स्टेअरिंग आहे ना ते हार्ड होतं. त्यानंतर हायर स्पीडवरती म्हणाल तर हायर स्पीडवरती गाडीचा कॉन्फिडन्स जो आहे तो चांगला आहे. आता बघा, खराब रस्ता आला आहे आणि खराब रस्त्यांवरनं जाताना हे जे सस्पेन्शन स्मूथ फील होतात तेच सेम सस्पेन्शन तुम्हाला हायर स्पीडला गेल्यावरती थोडेसे असे स्टिफनेस प्रोव्हाइड करतात, ज्यामुळं जर तुम्हाला सडन लेन चेंज वगैरे करायचं असेल तर त्यावेळेला थोडंसं सोपं जातं. म्हणण्याचा अर्थ आहे की तुम्हाला हायर स्पीडवरती शंभर एकशे वीसच्या स्पीडवरती तुमचा कॉन कॉन्फिडन्स जो आहे ना तो डाऊन होणार नाही. गाडी आहे सिक्स्टीच्या स्पीडवरती, फिफ्टी सिक्स आणि व्यवस्थित ब्रेकिंग, कुठलाही प्रॉब्लेम जो आहे तो ब्रेकिंगमध्ये नाही आहे. ना गाडी लेफ्टला जाते ना गाडी राईटला जाते, म्हणजे सिक्स्टीच्या स्पीडवरती ज्यावेळेला मी केलं तर व्यवस्थित ब्रेकिंग आहे. या इंजिनचा मी ऑनलाईन रिव्ह्यूज पाहिले होते काही यूट्यूबर्सचे, तर त्यामध्ये त्यांचं सांगणं होतं की हे इंजिन जे आहे ना त्यामध्ये थोडीशी अजून पॉवर पाहिजे होती, थोडंसं त्यांना अंडर पॉवर्ड वाटत होतं. तर जेवढं मी या गाडीला चालवलं आहे आज त्यावरनं मित्रांनो ती जी अंडर पॉवर्ड इंजिनवाली गोष्ट आहे ना ती साफ खोटी आहे. कारण सेम इंजिन तुम्हाला अर्टिगामध्ये मिळतं, एक्सेल सिक्समध्ये मिळतं आणि त्या गाड्यांमध्ये हेच इंजिन सात ते आठ लोकांचं वजन त्या ठिकाणी ओढत असतं. आणि सेम इंजिन मी अर्टिगामध्ये चालवलं होतं घाटांमध्ये, त्या ठिकाणी मला कुठलाही पॉवर लॉस किंवा अंडर पॉवर्ड ती गाडी फील होत नव्हती. आता फॉर एक्झाम्पल जसं की मला या ट्रकला ओव्हरटेक करायचं आहे तर सिम्पली मी ॲक्सिलेटर प्रेस केला आणि गाडी जी आहे ना ती ओव्हरटेक झाली. तरीसुद्धा जर तुम्हाला अजून जास्त पॉवर पाहिजे तर तुम्ही बिनधास्त या गाडीचं जे हायब्रिड मॉडेल आहे त्या हायब्रिडवरती तुम्ही जाऊ शकता. कारण हायब्रिडमध्ये काय होतं, ज्यावेळेला आपण हार्ड प्रेस करतो ॲक्सिलेटर पेडल त्यावेळेला गाडीचं इंजिन आणि गाडीची जी इलेक्ट्रिक मोटर आहे दोन्ही मिळून आपल्याला पॉवर देतात. आणि हीच सेम गाडी जसं की ग्रँड वितारा आहे आणि तीच रिबॅज होऊन टोयोटामधून आपल्याला मिळते, टोयोटा हायरायडर, तर ती गाडी मी हायब्रिडमध्ये चालवली होती आणि हायब्रिडमध्ये त्या गाडीचा जो परफॉर्मन्स होता तो खूप चांगला होता. ॲक्सेलरेटर पॅडलचा जो रिस्पॉन्स आहे तो त्या गाडीमध्ये खूप चांगला होता आणि सेम या कारमध्ये पण आपल्याला हायब्रिड मॉडेलमध्ये मिळून जाईल. त्यामुळं इंजिनमध्ये पॉवर नाही या प्रकारचा कुठलाही विषय नाही आहे. आता जसं की मी ॲक्सेलरेटर पेडल प्रेस करतोय तर इंजिनचा जो हमिंग नॉईस आहे ना तो आतमध्ये येतो कधी तीन हजार आर पी एमच्या वर आणि आवाज येतो. म्हणजे असं नाही आहे की गाडी फक्त आवाजच करते आणि तुम्हाला पॉवर वगैरे मिळत नाही. ज्या प्रकारचा ज्या लेवलचा आवाज इंजिनचा आतमध्ये येतो त्याच सेम लेवलची पॉवर आउटपुटसुद्धा हे इंजिन आपल्याला देतं. सेफ्टीमध्ये या कारने ग्लोबल एनकॅप आणि भारत एनकॅप दोन्हीही ठिकाणी फाईव्ह स्टारची जी रेटिंग आहे ती स्कोअर केलेली आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे टाटा मोटर्स जी स्पेशली गाड्यांच्या बिल्ड क्वालिटीसाठी, सुरक्षिततेसाठी फेमस आहे, त्या टाटा हॅरियरपेक्षा सुद्धा जास्त स्कोरिंग या कारला मिळालेली आहे.
आणि मारुती सुझुकीने आता नवीन त्यांच्या ज्या काही गाड्या येतात तर त्यांच्यामध्ये सेफ्टीवरती लक्ष द्यायला चालू केलं गेलेलं आहे. या कारमध्ये फक्त एकच इश्यू राहायचा मारुतीच्या बिल्ड क्वालिटीचा, तो सुद्धा इश्यू जो आहे तो आता दूर झालेला आहे. सेफ्टीची चिंता करण्याची अजिबात काही गरज नाही. आणि जे स्टँडर्ड सेफ्टी फीचर्स आहेत जसं की सहा एअरबॅग आहेत, A B S, E B D, traction control, hill hold assist, तर यासारखे फीचर्स स्टँडर्ड आपल्याला मिळून जातात. त्याचसोबत जे ॲडव्हान्स सेफ्टी फीचर्स आहेत जसं की लेवल टूचा ॲडास आहे, रडार बेस पण आपल्याला या कारमध्ये मिळून जातं. तर या प्रकारचे सेफ्टी फीचर्स ॲड ऑन झालेले आहेत या गाडीमध्ये. त्यानंतर स्पेशली फीचर्सविषयी बोलायचं झालं तर फीचर्सविषयी कुठलीही कमी या कारमध्ये केली गेलेली नाही आहे, कारण सीट व्हेंटिलेशन मिळतं, थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा मिळतो, पॅनोरॉमिक सनरूफ तुम्हाला या कारमध्ये मिळून जातं. तर या सगळ्या गोष्टींमुळे तो जो फीचर्ससाठी माणूस मारुती न घेता creta किंवा seltos किंवा बाकीच्या ब्रँडवरती जायचा, तर तो प्रॉब्लेम आपल्याला आता नाही राहिलेला आहे. तुम्हाला एक व्यवस्थित पॅकेज जे आहे ते या कारमध्ये मिळतं. पॅकेज इन the sense की तुम्हाला सेफ्टी पण मिळते, तुम्हाला मायलेज पण मिळतं, तुम्हाला कम्फर्ट पण मिळतो, त्याचसोबत तुमचा जो रनिंग कॉस्ट आहे तो देखील कमी राहतो. मेंटेनन्स आहे, कारण की ही गाडी मारुतीची आहे तर लो मेंटेनन्स असणार हे आपण ऑलरेडी अपेक्षा करू शकतो. आणि मारुतीच्या सगळ्याच गाड्यांमध्ये आता कारण की इंजिन तर सेमच आहे, जे अर्टिगामध्ये, एक्सेल सिक्समध्ये, तुमच्या सियाजमध्ये पण यायचं, एसक्रॉसमध्ये यायचं, ब्रेझामध्ये पण सेम इंजिन येतं, ग्रँड विटारामध्ये पण सेम इंजिन येतं. तर इंजिन वाईज काही खास मेंटेनन्स नाही आहे, लो मेंटेनन्स ही गाडी असणार आहे. इनफॅक्ट मी मारुतीच्या जेवढ्या गाड्या आजपर्यंत पाहिलेल्या आहेत ना, तर त्या स्वतःहून कधी काम काढत नाहीत. जर काम काढलंच तर त्यामध्ये एकतर त्यांच्या मालकांची चुकी असणार, जसं की लेट सर्व्हिसिंग करणं, गाडीमध्ये पार्ट्स डुप्लिकेट टाकणं, इंजिन ऑइल व्यवस्थित न टाकणं, यासारख्या चुकांमुळे या गाड्या काम काढू शकतात. पण ओरिजिनली जर तुम्ही टाईम टू टाईम मेंटेन केलं या गाड्यांना तर तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. तुम्हाला फक्त पेट्रोल टाकायचं आहे आणि चालवायचं आहे. बऱ्याचशा केसेसमध्ये की काही इलेक्ट्रॉनिक विषयी फेल्युअर असतील किंवा गाडीचा ब्रेकडाऊन असेल, या विषयाचा कुठलाही विषय मारुतीच्या गाड्यांमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जेवढे फीचर्स दिलेले आहेत सगळे कामाचे आहेत. आणि मारुती सुझुकीने नेहमी आपल्या गाडीला नाही ना असे खूप गुंतागुंतीचं नाही ठेवले, म्हणजे साधं सरळ सिंपल सोपं असं ठेवलेलं आहे. आणि त्यामुळं काय होतं की बाहेरचा कुठलाही मेकॅनिक जो आहे तर तो मारुती सुझुकीच्या गाड्यांना, म्हणजे ज्याला कच ढ पण येत नाही तो सुद्धा माणूस या गाड्यांना बाहेर जो आहे ना तो दुरुस्त करू शकतो. अर्गोनॉमिक्स वाईज गाडी जी आहे ती व्यवस्थित आहे. म्हणजे कुठलंही बटन ड्रायव्हिंग सीटवरती जर का तुम्ही बसलेले असाल तर ही जी टच स्क्रीन आहे किंवा इकडचे कंट्रोल्स आहेत राईट हँड साईडवरचे, किंवा हे जे काही फिजिकल बटन्स वगैरे दिले आहेत तर सगळे कंट्रोल्स रीचमध्ये आहेत. कुठलंही बटन अशा विचित्र ठिकाणी प्लेस वगैरे नाही केले गेले. सगळे कंट्रोल्स जे आहेत ते अर्गोनॉमिक वाईज गाडी एकदम सॉर्टेड आहे.
एन व्ही एचविषयी जर सांगायचं झालं तर इंजिनचा असा काही खास नॉईस आतमध्ये येत नाही. इंजिन नॅचरलीच सायलेंट आहे. इन्सुलेशन देखील आपल्याला बोनटच्या खाली मिळून जातं. तर रोड नॉईस काही खास नाही आहे. जसं की आता मी साठच्या स्पीडवरती चालवतो आहे, रोड नॉईस नाही आहे ना विंड नॉईस मला येतो आहे. आणि व्हायब्रेशन्सविषयी बोलाल तर गाडी ज्या वेळेला सहा सहा हजार आर पी एमवरती जाते ना, म्हणजे ज्या वेळेला आपण हार्ड प्रेस करतो त्याच वेळेला फक्त हलकं फुलकं जे फ्लोअरवरती किंवा स्टेअरिंगवरती व्हायब्रेशन आहे ते फील होतं. बाकी अदरवाईज कुठलंही व्हायब्रेशन आपल्याला स्टेअरिंगमध्ये, पेडल्समध्ये, गिअर लिव्हरवरती फील होत नाही. खूप सायलेंट गाडी आहे. ही जी लाईन पाहता ना, ही ही सगळी सी एन जीवाली लाईन आहे. आणि या अशा लाईनमध्ये जर का तुम्हाला फसायचं नसेल तर या कारमध्ये तुम्हाला जो हायब्रिडवाला ऑप्शन आहे तो देखील देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हेच सगळं होतं मारुती सुझुकी Victorisबद्दल. अपेक्षा करतो हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला ते मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि गाडीविषयी जर काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही ते मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात. जर या गाडीला तुम्हाला पाहायचं असेल किंवा चालवायचं असेल तर तुम्ही मारुती सुझुकी शोरूम नांदेड या ठिकाणी येऊ शकता. या डीलरशिपचा जो ॲड्रेस आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.